हाय सर्वांना, तर कसे आहे सर्वजण? तर आज बघा स्वरा म्हणले मी व्हिडिओ बनवणार आहे, म्हणले तू काही करायचं नाही. तर मी आता फक्त सुरुवात करते. आता स्वरा व्हिडिओ बनवणार आहे, बघूया आपण स्वरा काय काय करते काय काय नाही, काही तर करून दाखवणार म्हणते. तिच्या करामती काय काय असतात बघा. फक्त आजचा व्हिडिओ खास तिच्यासाठी आहे, फक्त तीच दिसणार आजच्या व्हिडिओमध्ये. चला तर मग बघूया आपण तिनं काय काय करते ते. स्वरा काय करायला लागली तू?
काय करायला लागली वय? केक बनवायला लागली मी आता.
केक बनवायला लागली? कशाचा?
बिस्किटांचा.
बिस्किटांचा? बर.
आणखीन एक बिस्किट पुडा घ्यायचा आहे.
तर इथं बघा स्वरा TV बघत बघत डान्स करायला शिकते बघा चंद्रा गाण्यावर. तर ते गाण्याचा आवाज मी पूर्ण बंद करून टाकलाय का तर त्याचं संध्याकाळचं टायमिंग आहे बघा. मी स्वयंपाक करत होते आणि स्वराचा इकडे डान्स चालू होता. TV लावून दिले ते तिला, बघत बघत करत होते डान्स. तर मी तिचा छोटासा व्हिडिओ घेतलाय बघा, आणि ती बी गपचिप घेतलाय, तिला काही माहीत पण नाही. नाही तर तिला माहीत झालं का नाही तिनं नंतर डान्स करत नाही, मग ते व्हिडिओ काढते तो. तर बा कशी करते, तिचं पूर्ण लक्ष TVकडे आहे, तिला माहीत नाही की मी कॅमेरा चालू केला आहे ते. बघा कशी बघते. इकडे बघा स्वराने कशी झुट्टी घातली. स्वरा इकडे बघ ग.
काय
किती छान घातली, खाली बघ ना. हो का, ही स्वराने तिची तिनं स्वतः अशी झुट्टी घातली बघा.
करते.
इकडे बघ माझ्याकडं. अरे बापरे, टिकली कशी लावले, नंतर नवीन ड्रेस घातलाय. हे हवाय बाबा स्वराची, किती भारी स्वरा नटते का. तिची तिनं स्वतः आवरलंय स्वराने बरं का, मी काहीच आवरलं नाही तिचं. बघा तिनं कसं आवरलंय. स्वरा उभा राहा जरा. हो का आमची परी बघा कशी दिसते, कशी दिसती, दिसते पिल्या छान दिसते. मला स्वरा तुला सांगू का, अगं खरं सांगू का, मला तुझी झुट्टी लई आवडली.
मग मी काय करू?
देते मला काढून.
मला नाही येत, मी नाही देणार.
का ग, लय छान घातली झुट्टी, अशी घालताच येत नाही. खरंच घातली छान. बस ना खाली बस ना. हो मला लय आवडली चिट्टी झुट्टी. हो कुठे आहे झुट्टी तुझी? अरे बापरे कसली भारी झुट्टी. नाही नाही तोडत नाही. कशी दिसते बघा स्वरा, स्वतः स्वतः स्वराने आवरायला लागली. हा मला अजिबात आवरू देत नाही, स्वतःच आवरते. हां
देखलं मला.